मित्रांनो, आज मुढाळे तालुका बारामती येथे युगेंद्र दादा पवार केसरी हे मैदान पार पडले. या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी हा चंदर आणि कबाली. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
आजचं मैदान एकदम भारी आणि रितसर झालं आणि आम्ही ते 3 नंबरचे मानकरी ठरलो मैदानात.
आज चंदर बरोबरचं पैऱ्याचं नियोजन कसं काय झालेलं?
ते आमचे भाऊ सागर गाडगे करतात सगळं.
बर.
सागर गाडगे त्यांचं नियोजन असतं.
याच्या अगोदर कबाली आणि चंदर कधी पळलेत का?
नाही नाही, पहिल्यांदाच गाडी पळली
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच.
आज.
कशी पळली गाडी?
उत्कृष्ट गाडी पळली.
आज गाडीला अटील ड्रायव्हर बसलेले.
अटेल ड्रायव्हर.
काय सांगाल अटील ड्रायव्हर बद्दल?
अटेल ड्रायव्हर एकदम हुशार ड्रायव्हर आहेत, एकदम भारी गाडी मारली आज त्यांनी.
बर, कबालीचं तुमच्याकडे रोजचं नियोजन कशा पद्धतीने चालतं?
नाही, आमचा दादू नियोजन करत असतो, म्हणजे त्याचं खाणं वगैरे सगळं सगळं दादूकडे असतं.
बर, काय रतीब काय असतोय त्याला?
दादू ये रे पुढं. दादू
रतीब काय पेंड डाळ त्याच्यावर रतीब केला आपलं.
बर, आणि त्याचं फेऱ्याचं किंवा व्यायामाचं नियोजन कशा पद्धतीने चालतं?
फेरं बिरं नाही, आड्यातच डायरेक्ट.
पेर नाही, डायरेक्ट अड्ड्यावर.
डायरेक्ट अड्ड्यात त्याला.
हा, फक्त गॅपने असतो 15 दिवस 10 दिवसाच्या गॅपने, एक 10 दिवसाच्या गॅपने परत पुन्हा पाळणार.
साधारण आज पळलाय तर एक 10 दिवसाच्या गॅप नंतर परत दुसऱ्या. मग ह्या 10 दिवसाच्या कालावधीत त्याला चालणं किंवा पोहणी वगैरे काय?
काय नाही, काय नाही, चालतोय चांगला.
नाही
बर, कबालीचा हा कितवा गुलाल म्हणायचा?
हा, आता सांगता येणार नाही एवढं बोलायला.
सांगू शकत नाही एवढे गुलाल आहेत.
कारण जाम फेमस बैल आहे.
आम्ही 10 मैदान खेळलो ना तरी 7 मैदान तर गुलालात असतो.
बरोबर आहे. आता शर्यतीचा बैल आपल्याला मैदानात आणायचा म्हटलं की भरपूर सहकारी लागतात, तर त्या सहकाऱ्यांबद्दल काय सांगाल?
सहकार्य सहकार्य तर चांगलेच आहे.
सगळे मित्रमंडळी सगळे एकत्र येतात.
तुषार साबळे, लाला गायकवाड, आपला
आमचे तुषार साबळे, लालू गायकवाड, परत आमचे दाजी, एकदम म्हणजे असे टीम वर्क यांचा एकदम पक्षा ग्रुप आहे आमचा कंजोपोलचा. त्या सगळ्यांचं सहकार्य लागतं तेव्हा हे जुळून येतं सगळं.
बर, आज आता पैऱ्यामध्ये चंदर पळाला, चंदर बद्दल काय सांगचाल?
चंदर पण एकच नंबर पळाला, आपल्या बरोबर पहिल्यांदाच पळालाय, पण उत्कृष्ट पळ आहे त्याचा.
चांगलाच पडला नाही आज पहिल्यांदा आमच्या बरोबर.
अशी गाडी पळताना गाडीला जे स्पीड लागलं ना, तर जे गटाला पळली गटापेक्षा सेमीला जास्त पळली, सेमीपेक्षा फायनलला तर एकच नंबर पळली.
आणि
भारी, मनापेक्षा आम्हाला अपेक्षा होती ना त्याच्यापेक्षा एकच नंबर पळली गाडी.
त्यात आता तुम्ही कबालीला रोज तुमच्या दावणीला बघताय, तुमच्या दृष्टिकोनातून कबालीचं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य म्हणजे त्याला जर का शेजारची गाडी चांगली लागली ना, तो गाडी पास करून देत नाही. त्या गाडीला आहे ना, गाडी ओव्हरटेकच करणार आपली, असं असं गाडी सोडत नाही तो.
गाडी सोडत नाही,
गाडीला फक्त गाडी आपल्याला चांगली पाहिजे शेजारी रपटप अशी.
चांगली पाहिजे.
कबाली रोज तुमच्या दावणीला त्याचा स्वभाव कसा आहे, म्हणजे वागणं कसं आहे
एकदम रागीट आहे तो,
लय रागीट आहे.
आणि मैदानात आल्यावर?
दादूशिवाय कोणाला मैदानात आल्यावर तर हेच नाही,
अँगल मोडलाय आज गाडीचा त्यानं आतमध्ये दुसनी देऊन. <laughs>
नाही एकदम रागीट आहे. हा,
रागीट आहे, लय बेकार आहे, असा माघारी फिरतो अंगावर ह्याच्यावर.
चालेल चालेल दादा, तुम्हाला पुढच्या सर्व वाटचालींना शुभेच्छा.
धन्यवाद सर.
मित्रांनो, आज बारामती येथे युगेंद्र दादा पवार केसरी हे भव्य ओपन बैलगाडा मैदान पार पडलं.
ए या ना पुढं, इकडे हे या ना बाळा, या अमर
या मैदानामधील 3 नंबरचा मानकरी हा सोनाई गार्डन यांचा चंदर आणि त्याच्या जोडीला पळाला कबाली.
कबाली.
आपल्या सोबत आहेत दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज जे हे मैदान पार पडलं त्याच्याबद्दल काय सांगाल?
मैदान चांगलं केलं. थोड्या फटी मैदानाच्या हे होत्या, म्हणजे सकाळीच त्यांना आयोजकांना सांगितलं होतं, पण आता त्यांनी बी त्यांच्या पद्धतीने त्यांचं आता राहणं बी नसते, त्यामुळे त्यांनी बी मैदान चांगलं करून दाखवलं.
आज चंदर आणि कबाली यांचा पायरा झालेला आहे, याचं नियोजन कसं काय झालेलं आहे?
आमचं नियोजन म्हणजे आमचा बाबू, हॉटेल ड्रायव्हर, हे सगळी टीम आमची सगळेच म्हणजे हे नियोजन करते.
बर, आज गाडीला
मला ज्या टायमाला मला नंतर सांगतात की हे बैल टाकलाय.
बर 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 नाही म्हणजे सहकारी चांगले आहेत तुमचे आणि सहकारी शहरी क्षेत्राला सहकार्यांशिवाय पर्याय नाही, कारण एकटा माणूस आणि मालक बैलाला काही नियोजन करू शकत नाही.
हो हो. आणि आणि ह्याच्या पाठीमाग म्हणजे आमचं मोठा भाऊ आणि बारका भाऊ अमोल भाडळे आणि नितीन भाडळे यांचं अंगावर हात आहे म्हणून आपण इथपर्यंत येतो, नाही तर हे काय म्हणजे हे नाही.
बर, आज आपल्या गाडीला अटील ड्रायव्हर बसलेले, काय सांगाल अटील बद्दल?
काय हॉटेल ड्रायव्हरचं म्हणजे पहिल्यापासून हात गुलालाचाच आहे काय, त्यामुळे
हॉटेल ड्रायव्हरने ज्या बैलाला हात टाकलाय ना तो बैल टॉपला.
हा टॉपलाच नेलाय.
आपल्या चंदरचा हा कितवा गुलाल म्हणायचा?
आता हा जवळजवळ मला वाटतं तिसरा गुलाल
ते सर, अगोदर कोणकोणत्या मैदानात गुलाल झालेत?
मोरगावला झाला, चौधरवाडीला झाला आणि आज इथला, आणि बिनजोड केले दोन.
बर, आता
आणि असे म्हणजे जेवढे गुलाल केले तेवढे हॉटेल ड्रायव्हरनीच केले आमचे.
सगळे अटील ड्रायव्हरनेच केले, म्हणजे अटील ड्रायव्हरचा गुलालामध्ये भरपूर मोठा वाटा आहे.
काय वाटा.
आजचा विजय जो आहे तो विजय कुणाला समर्पित करताय?
आजचा विजय म्हणजे आम्ही हॉटेल ड्रायव्हरला करतो काय, आणि आमचे सुट्टी मेकर म्हणजे रफिक असन, गणेश असन, नाही का, बाबू असन आमचा.
बर, आज कबाली पायऱ्यामध्ये पळाला, कबाली बद्दल काय सांगता?
काय कबाली बद्दल म्हणजे आता तो बी बैल टॉपचा आहे आणि तो म्हणजे आतापर्यंत तरी मला वाटत नाही की गुलाल तोडलाय त्या बैलाने. आम्ही गुलालाचाच बैल होता म्हणूनच गुलालाचा बैल घातला. काय
गुलाल
या की.
येतो सर. बैल ज्या वेळेस आपला गुलालात राहतो त्याचा एक आनंद वेगळा असतो.
हा आनंद म्हणजे माझ्यापेक्षा जी टीम आहे त्यांना आनंद, तो किती बी म्हणजे शेवटचा गुलाल झाला तरी तो आनंद आहे त्याचा.
आता चंदर तुम्ही रोज तुमच्या दावणीला बघताय, तर रोजचं त्याचं दावणीचं वागणं कसं आहे आणि मैदानात आल्यावर कसं असतंय?
हो. नाही नाही, दावणीला तो बैल एकदम हे होतोय, म्हणजे एकदम आपला म्हणजे निवांत असा हे असतो, पण मैदानात आल्यावर त्याचा चेहरा वेगळाच होतो.
बर,
हा म्हणजे तो जाताना बी त्याचा ते रूप दाखवत नाही, पण येताना त्याचा रूप दाखवतो. काय
चंदरचं असं एखादं वैशिष्ट्य आहे जे तुम्ही ऑब्झर्व केलेले?
म्हणजे आता बरेच बैल असतात ज्यांचा बाबा सुट्टीला तळ एकदम जोरात असतो, काहींचा मधनं स्पीड वाढतं, काही एकदम.
हा, आता बैलाचा विषय आहे की खालून थोडा तळ कमी बैलाला, पण ड्रायव्हरने ते तळाचा बी विषय मार्गी लावलाय काय, पण पुढं त्याला गाडी जेवढी खिटून असेल तेवढा गाडी निघून जातो
बैल निकालात गाडी लावतो म्हणजे लावतो.
बर, आता साधारण नियोजन करताना तुम्ही आज चंदरला पळवलंय तर ह्याच्यानंतर किती दिवसाचा आराम देता बैलाला?
म्हणजे निकालात. हो, आम्ही जवळजवळ 7 दिवसाचा आराम देतो, 7-8 दिवस आराम देतो.
7 दिवस. मग ही एक चांगली गोष्ट आहे की बैलाची पण तुम्ही भरपूर काळजी घेता, रोज रोज बैलाला पळवत नाही.
हो, आणि त्यात आता आम्ही हे केलं की आम्ही पवनी काढतो, बाकी काय मैदान झालं की 2 दिवसांनी एक पवनी देऊन आपला बैल बांधून ठेवतो.
बर, आता म्हणजे आज मैदान झाल्यानंतर 1-2 दिवसामध्ये पोहणी घेत. बर, चालेल. आता आपण अटील ड्रायव्हरांकडे वळूया. अटील दादा नमस्कार.
नमस्ते.
तुम्ही आजपर्यंत भरपूर बैलांच्या गाड्यावर बसलेला आहे, तुमच्या दृष्टिकोनातून चंदरचं काय वेगळं पण जाणवते?
वेगळं पण असं आहे की बैल म्हणजे शिस्तीचा आणि बैल चांगला पोहतो. उटी कमी आहे पण पुढं बैल गाडी आणतो काढून, गाडी जशी शेजारी असेल तर बैल गाडी चांगली पळवतो.
बर, आज आता गट, सेमी आणि फायनल ह्याच्यात तुम्हाला काय अनुभव आला याचा चंदरचा?
मग तिन्ही फेऱ्यात चांगला बैल पळाला. आणि ती सिस्टीम काय झाली थोडी तासांची वेळ थोडं उतारामुळे थोडी गाड्यांना पळता येत नाही, म्हणजे असं म्हणायचं मला.
बर, चालेल. दादा, तुमच्या दृष्टिकोनातून चंदर आज कसा काय पळाला?
चंदर सगळ्या मैदानात चांगलाच पळतोय, फक्त त्याला जरा थोडं पायऱ्याचं नियोजन होत नव्हतं, पण इथून पुढे नियोजन चांगलं लागले आता.
पैऱ्याचं नियोजन तुम्ही जसं बोलला म्हणजे तुम्हाला सुद्धा पैऱ्याच्या अडचणी जाणवतात का?
अडचणी भरपूर आहे, किती एक नंबरचा बैल पळणार असलं तरी त्याला पायऱ्याच्या अडचणी आहेच.
बर, आजकाल जे आता हे बैलगाडी क्षेत्र चाललेले की ज्याच्यात पैरा मिळणंच अवघड होते, त्याच्यात तुमच्या बैलाचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने करताय आता?
नाही, बैलाचं नियोजनचं एक तर 8-10 दिवसांनी करायचं, 10 दिवसाचं मैदान पुढचं बघायचं आपलं, त्याच्या आधीच तयारीला लागायचं आपलं.
बर, चालेल दादा, तुम्हाला इथून पुढच्या सर्व वाटचालींना शुभेच्छा.